नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धनंजय सोनवणे, सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय, येवला. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा कृषी विभाग आपणासाठी, सर्व शेतकऱ्यांसाठी एक ॲप घेऊन आलेला आहे. त्या ॲपचं नाव आहे mahavistar ए आय ऍप. तर शेतकरी मित्रांनो, या ॲपचा फायदा काय, तर आपल्याला या ॲपच्या माध्यमातून डाउनलोड केल्यानंतर शेतीशी निगडीत पिकाच्या लागवडीपासून तर पिकाच्या काढणीपर्यंत सर्व माहिती आपल्याला त्या पिकाची आपल्याला मिळणार आहे. त्यासोबत कीड, रोग यांची माहिती मिळणार आहे. तसेच हवामान अंदाज याची माहिती मिळणार आहे. म्हणजे जवळजवळ शेतीशी निगडीत असलेल्या सर्व फळबाग असतील, भुसार पिकं असतील आणि शेतीशी निगडीत सर्व माहिती या ॲपमध्ये आपल्याला मिळणार आहे. आपण त्या ॲपला प्रश्न देखील विचारू शकतो आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून आपलं उत्तर देखील मिळू शकतो. तर चला आपण या ॲपची माहिती घेणार आहोत. या ॲपची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे आणि आपल्याला व्हॉट्सअपवर देखील या ॲपची लिंक मिळणार आहे. तर आपण बघूया हे ॲप कसं काम करतं आणि या ॲपवर आपल्याला शेती उपयोगी काय काय महत्त्वपूर्ण माहिती मिळते ते आपण आता बघणार आहोत. चला.
शेतकरी मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअपवर आलेली लिंक किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक ओपन करून आपल्याला हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. आपण प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इन्स्टॉल केल्यानंतर ॲप ओपन करायचं आहे. आपण जर शेतकरी असाल तर आपल्याला फार्मर ID आणि मोबाईल नंबर टाकून OTP येईल, त्या माध्यमातून देखील आपल्याला ॲप डाउनलोड होतं. आणि आपला फार्मर ID नसेल तर शेतकरी म्हणून देखील आपल्याला आपल्या मोबाईल नंबरच्या आधारे देखील हे ॲप आपल्याला वापरता येऊ शकतं. यासाठी आपल्याला आपला मोबाईल नंबर आणि माहिती भरून ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्याला त्यातून जी शेतीशी निगडीत आहे ही माहिती मिळू शकते. यामध्ये आपल्याला खताचं नियोजन असेल, पाण्याचं नियोजन असेल, तण नियंत्रण असेल, त्यानंतर पिकाच्या लागवडीपासून काढणीपर्यंत जे तंत्रज्ञान असेल याची सर्व माहिती आपल्याला या ॲपच्या माध्यमातून मिळते. विशेष म्हणजे आपण ह्या ॲपला प्रश्न देखील विचारू शकतो आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून आपल्याला आपण शेतीमध्ये करावयाच्या कामांची माहिती उत्तराच्या माध्यमातून मिळते. असे यापूर्वी ॲप नव्हते, हे पहिलंच असं ॲप आलं आहे की आपण शेतीशी सर्व माहिती विचारू शकतो. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने हे जे महाविस्तार ॲप आपल्यासाठी चालू केलं आहे याचा सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात फायदा घ्यावा आणि आपला उत्पादन खर्च कमी करून आपलं उत्पन्न आणि उत्पादन कसं वाढेल या दृष्टिकोनातून आता शेतकऱ्यांनी विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे.